धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि आज मी लाईव्हला आलो आहे, कारण तीन चार दिवस मला काही येणं शक्य झालं नाही. दिलगिरी व्यक्त करतो सर्वांपुढे, नतमस्तक होतो आणि आलेल्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत करतो. आणि गणरायांना वंदन करून आपण आपला लाईव्ह चालू करता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुर्मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि या लाईव्ह सभेच्या मंचावर आदरणीय अर्चनाताईंचं आगमन झालं आहे. ताईसाहेब, आपलं सुद्धा मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन देतो. ताते भाऊ नमस्कार, नमस्कार. ताईसाहेब, झालं का जेवण? विकास आपण सुद्धा आगमन झाले. विकास आपण आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. ताते भाऊ राम राम, नमस्कार. विकास आपा, आपलं सुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत. विकास आपा म्हणतात लाईव्ह डन. अर्चना ताई, मी लई वेळ लाईव्ह घेणार नाही, मी पाच मिनटं लाईव्ह सर्व बंद करून टाकणार आहे. दोन नंबर लाईव्ह डन. आणि अन्नदादा सुद्धा आलेले आहे. अन्नदादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. अन्नदादा, लाईट नाही आपल्याकडे, लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं काही कारणास्तव मी लाईव्हला आलो नाही चार दिवस. मी आपल्या पुढं नतमस्तक होतो, धन्यवाद देतो, कारण लाईव्ह चालू झाली आणि तुम्ही मला पहिल्यापासून सपोर्ट केला आहे आणि शेवटपर्यंत सुद्धा सपोर्ट करणार आहे. आणि मी सर्वांचा दिलगिरी व्यक्त करतो, पण माझी लाईट नसल्यामुळं काही गो याच्यामुळं मी लाईव्हला आलो नाही. दादा नमस्कार करतो तुम्हाला मी. अण्णा दादा, झालं जेवण आपलं? विकास आपण मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हार्दिक मध्ये जेवण झालं का? धन्यवाद. आशिष दादा सुद्धा आलेले आहे. आशिष दादा, आपलं सुद्धा मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी लाईव्ह बंद करणार आहे पाच मिनिटात. अण्णा दादा सपोर्टने कमेंट करणार. अर्चना म्हणतात विकास आपा नमस्कार. विकास आपा धन्यवाद, धन्यवाद. हो का, धन्यवाद, धन्यवाद. विकास आपा, लाईट नसल्यामुळे आपल्या काही ना मी आलो नाही लाईव्हला, मी दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांना प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार, सर्व युट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आणि जी तुम्ही मला शेवटपर्यंत पहिल्यापासून जी साथ दिली आहे ती शेवटपर्यंत देणार आहे, हे माझं मी भाग्य समजवतो. आणि मला तुमच्यासारखी अशी यूट्यूबवर लाख मोलाची माणसं भेटली, याच्यात मला खूप मोठा माझा आनंद आहे. आणि आपण सुद्धा त्या आनंदात द्विगुण राहावा हे आपणास नम्र विनंती करतो, धन्यवाद देतो. कारण मी लाईव्हला आलो नसल्यामुळं आशिष दादा, अण्णा दादा, खरोखरच मला एवढे फोन आले गा, म्हणले दादा तुम्ही लाईव्ह घ्या, पण म्हणलं नाही हो, लाईटीचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे, आमच्या डीपीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे का, मोबाईल चार्जिंग नसल्यामुळे का मी लाईव्हला येऊ शकलो नाही. मी दिलगिरी व्यक्त करतो तुमच्यासमोर. हो, आणि मला माफ करा, मी लाईव्हला आलो नाही. ऐका ना, आता फक्त मोबाईल फक्त पासष्ट टक्के आहे. मला एवढ्या कमेंट काही वाचणं शक्य होणार नाही आणि जेवढे वाचतो तेवढे मी वाचन. धन्यवाद, धन्यवाद अन्नदादा. रामकृष्ण हरी. विकास आपण अर्चनाताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी सर्वांचं स्वागत करतो. मी कमेंट काय वाचत नाही, ऐका, कमेंट काय वाचत नाही. प्रतापदादा आलेले आहे, दिलगिरी व्यक्त करतो आणि मी लाईव्ह बंद करतो.